हा आंबा पूर्ण खाऊन झालेला आहे, तरी राहिलेला हा पोपट आनंदाने खातोय. बारीक पाऊस पडतोय. पाऊस पडत असल्याने आंब्याची पानंही चकाकतायत. आता दुपारचे बारा वाजायला आलेले आहेत. पाऊस थोडा वाढला. आता पोपट उडण्याच्या बेतात आहे. नाही तरी राहिलेला खाऊन जाईन म्हणतोय बहुतेक. भले पाऊस पडत असला तरी बहुतेक पोपटाने विचार केलेला आहे की आपलं दुपारचं जेवण पूर्ण करूनच जावं. पाऊस पडत असतानाही पोपटाचं असं आंबे खाणं मी पहिल्यांदाच बघतो आहे. Even while raining, this parrot is going on eating these leftover pieces of the Alphonso mango.
Unique view.